रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात आमदार सुरेश धस यांच्यावर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची टीका. सध्या संपूर्ण राज्यात डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाने खळबळ उडाली आहे. आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर जे स्टेटमेंट केले आहे ते डॉक्टर संपदा मुंडे यांचे प्रकरण डायव्हर्ट करण्यासारखं आहे. आमदार सुरेश धस हे लबाड राजकारण करतात. धस यांना डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणात राजकारण करायचं आहे.
आमदार सुरेश धस यांनी गेल्या काही दिवसात बीडची बदनामी केली आहे. बीडचा बिहार झाला आहे. सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील जनतेला विलन केल्यामुळेच डॉक्टर संपदा मुंडे यांना फलटण येथे त्रास सहन करावा लागला आहे. सुरेश धस या प्रकरणात आरोपी करायला पाहिजेत, असं ॲडव्होकेट भाऊसाहेब लटपटे यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार टीका करत म्हटलं आहे.